चॅनल पडलं खाली.
नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो परभणी खंडोबा म्हैस बैल बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. आज तारीख आहे तेरा तीन दोन दोन हजार पंचवीस, वार गुरुवार मित्रांनो. तर आज खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे बैल आलेले आहेत मित्रांनो. आज होळी आहे, तर पाहू शकता मित्रांनो बैलाची क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे जोड आहे, अं, देवणीमध्ये येते मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता बैलाची एक नंबर आहे.
दिसत की नाही कॅमेरा?
ह, समोर घ्या थोडं मित्रांनो. जोड पाहू शकता, हाईटला पण सारखा आहे, अंगा अंगात पण सारखा आहे मित्रांनो. पाठीमागून पाय पण पाहू शकता तुम्ही. काय सांगली याची किंमत?
यायची एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगाल. तर जोड पाहू शकता, कामाची गॅरंटी आहे संपूर्ण, पूर्ण कामाची गॅरंटी म्हणाल मित्रांनो.
पूर्ण गॅरंटी.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस एक्क्याण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर.
अठ्ठ्याऐंशी तीस. हा, किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
हो, कमी रे.
आमडापूर.
शेतकरी आहे ना?
हा, प्युअर.
शेतकरी आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. दाती कशी आहे ते?
चार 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 आहे, चार.
चार सात दातामध्ये आहेत मित्रांनो जोड, देवणीमध्ये जोड येते.
ते बी चारच आहे.
कोणाला पाहिजे असेल पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. येईन दादा. तर पाहू शकता शेतकऱ्या जोड आहे मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. जोड मित्रांनो सारखा जोड आहे. खांदे शिंग पाहू शकता तुम्ही, पाठीमागं पाय पण पाहू शकता. शेतकऱ्याचा जोड आहे. थांबा थांबा,
वडा वडा घर कॅमेरा.
जोड पाहू शकता मित्रांनो. काका किती दाती हो?
चार सहा.
चार सहा दातामध्ये आहे. कामाची गॅरंटी आहे ना? संपूर्ण कामाची गॅरंटी म्हणायचं मित्रांनो. गाव कोणतं तुमचं काका?
कातनेश्वर.
कातनेश्वर का? तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास सव्वीस सत्तर दहा.
किंमत काय सांगली याची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगायला, तर कमी जास्त होईल ना?
हो ना.
तर कमी जास्त होईल मित्रांनो. नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्या जोड आहे. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपल्या परभणी खंडोबा बैल बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे अं, गोळे आलेले आहेत मित्रांनो. आणि आज होळी आहे, होळी असल्यामुळे अं, शेतकऱ्यांना खूप बैल आणलेले आहेत विक्री विक्रीसाठी. तर काय सांगली याची किंमत?
याचे एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. जोड पाहू शकता, अंगात पण सारखा आहे, हाईटला पण सारखा आहे मित्रांनो, खांदी शिंग पण सारखे आहेत. तर कामाची कामाची गॅरंटी संपूर्ण दोंडा मित्रांनो दिवसभर राहण्याची गॅरंटी द्यायची शेतकरी.
धोंडा दिवसभर आणायची.
किंमत काय म्हणली याची?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं?
कमलापूर.
अमलापूर का? अमलापूर या ठिकाणीचा जोड आहे मित्रांनो. तर किंमत कमी जास्त होईल ना?
हो, होईल.
अं, तुमचा फोन नंबर सांगता का?
फोन नंबर नाही ना माझ्याकडे.
नाही का?
आहे ना.
तर या ठिकाणी मित्रांनो कोणाला एक लाख गोरं पाहिजे असेल तर भेटून जाईल तुम्हाला. चार दातामध्ये गोरा आहे, लाल खांद्यामध्ये येते ना, लाल खांद्यामध्ये येते मित्रांनो. गोऱ्याची हाईट पाहू शकता, चार दातामध्ये आहे फक्त. काय सांगितलं किंमत त्याची?
साठ हजार.
साठ हजार किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना?
हो.
हा, तो फोन नंबर सांगू.
नव्याण्णव सोळा नव्याण्णव हे शहाण्णव नव्याण्णव सोळा सदुसष्ट एकवीस.
हां हां या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. किंमत कमी जास्त होईल शोधायला बसल्यावर. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता समोर या ठिकाणी गोरे पण आलेले आहेत. अवदातामध्ये आहेत का? दाता दाती कशी आहेत?
आधात आहे दादा.
आदातामध्ये आहेत गोरे मित्रांनो. काय सांगितली किंमत आहे जोडीची?
साठ हजार.
साठ हजार किंमत सांगाल तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्तर वीस अठ्ठावीस पंचवीस झिरो आठ.
हां, गाव कोणतं आहे?
नरळात.
नरळ का? किंमत कमी जास्त होईल ना?
हा.
किंमत मित्रांनो कमी जास्त होईल. कामाला लावलीत का?
नाही नाही, वासरू येतं.
कामाला नाही लावली मित्रांनो. वासरू कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. समोर पाहू शकता एक नंबर टॉप क्वालिटीचा जोड आलेला आहे. का समोर वडा क्वालिटी पाहू शकता मित्रांनो बैलाची. अंगात पण सारखं आहे, हाईटला पण सारखे आहे मित्रांनो. पाठीमागे पाय पण पाहू शकता तुम्ही. बस बस, एक नंबर जोड आहे. किती दाती हो का काही?
दाताला आली.
दाताला आली का? कामाची गॅरंटी, संपूर्ण कामाची गॅरंटी आहे मित्रांनो.
पक्की गॅरंटी.
आणि तुम तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर चौतीस चौतीस नव्वद.
हां, तर किंमत काय म्हणली?
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये किंमत सांगायला तर कामाची गॅरंटी, संपूर्ण गॅरंटी द्यायची तुम्हाला मित्रांनो. जोड पाहू शकता एकसारखा आहे. तर पाहू शकता समोर मित्रांनो लाल खंदार गोरा गोरा आहे. किती दाती आहे?
आदत आदत.
आदतामध्ये वासरू आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता एक नंबर आहे, टॉप क्वालिटी म्हणजे वासरू येते. तर काय काय सांगली होती किंमत?
याची किंमत चाळीस सांगायची.
चाळीस हजार. कामाला लावलं का?
कामाला गाडी लावलेली आहे.
गाडी लावलेली फक्त चाळीस हजार किंमत सांगायची, कमी जास्त होईल ना?
कमी जास्त देऊन टाकू व्यवहारात.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव सदतीस ब्याण्णव तेवीस अठ्ठावन्न.
त्या नंबर तुम्ही कॉ कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. नंबर दिला आहे.
पाय घ्यायला बघून घ्या म्हणा, जातो आणि जनावर आहे.
थोडं समोर समोर जातो. तर पाठीमागे पाय पण पाहू शकता मित्रांनो. लाल खांदामध्ये वासरू येते. हा आदत वासरू आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
देऊन टाकू हिशोबाने.
कमी जास्त कमी किंमत होईल ना?
हा, कमी जास्त देऊ हिशोबानं.
किंमत कमी जास्त होईल ना? हो. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपल्या खंडोबा बैल बाजारामध्ये शेतकऱ्याचे गोरे खूप चांगले आलेले आहेत मित्रांनो. किती दाती हो?
चार.
चारच्या दातामध्ये आहेत मित्रांनो. जोड पाहू शकता, कलर पण एकसारखा आहे, अंगात पण सारखा आहे, हाईटला पाहू शकता, खांदे शिंग पण एकसारखे आहेत. तर काय सांगितली किंमत त्याची?
नव्वद हजार.
नऊ हजार किंमत सांगायला तर कामाला कामा कामाला चांगले आहेत मित्रांनो.
कामाला चांगले आहेत.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर ऐंशी चौऱ्याऐंशी सोळा.
गाव कोणतं आहे?
सोन्ना.
सोनं का? त्या ठिकाणी मित्रांनो जोड आहे, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकरी आहे ना, शेतकऱ्याला जोड आहे मित्रांनो. हाईटला पाहू शकता, अंगात म्हणजे सारखा आहे, खांदे शिंग पण सारखे आहेत मित्रांनो.
दाताला सहा सहा आहेत.
स दाताला स कामाची गॅरंटी मोहित राहून का?
वैट्या लावून. हां.
तर तुझा तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर त्र्याऐंशी सत्तर एकोणतीस.
हां हां तर गाव कोणतं आहे?
कारेगाव.
कारेगाव का? तर किंमत काय म्हणली?
याची एक दहा.
एक लाख दहा. कमी जास्त होईल ना?
सौद्यात बसले होईन कमी.
सौद्यामध्ये बसल्या कमी जास्त होईल मित्रांनो.
तर पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. किती दाती हो का काय?
सहा दात आहे, सहा दात.
सहा दातामध्ये आहे मित्रांनो. तर जोड पाहू शकता, अंगात पण सारखा आहे, खांदे शिंग पण सारखे आहेत मित्रांनो. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावीस ऐंशी छत्तीस
हा, किंमत काय सांगली?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगा मित्रांनो. गाव कोणतं तुमचं काका?
बोरी बोरी.
बोरीचे आहेत मित्रांनो जोड. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत कमी जास्त होईल ना?
होईन थोडी होईन ना.
सौद्या बसल्यानंतर किंमत कमी जास्त होईल. जोड पाहू शकता, सारखा आहे. हाईटला पण सारखा मित्रांनो, पाहू शकता जोड. तर मित्रांनो पाहू शकता जोड एक नंबर आलेला आहे. दादा समोर थोडं क्वालिटी पाहू शकता, गोऱ्याची एक नंबर क्वालिटी आहे. पाठीमागून पाय पण पाहू शकता मित्रांनो. हाईटला पण सारखा आहे, अंगात पण सारखा आहे मित्रांनो. खांदी शिंग सारखे आहेत. किती दाती आहे?
चार चार
चार दाता, चार दाता. कामाला कसे आहेत? कामाची गॅरंटी आहे ना मित्रांनो? कामाचे कामाचे लावलेले आहेत मित्रांनो. काय म्हणली किंमत तिची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर वीस वीस सत्त्याण्णव तेहतीस.
हा, गाव कोणतं आहे?
दुधगाव.
गिरगाव, दुधगाव. दुधगावचे आसगाव दुधगावचे जोड आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता गोरे आलेले आहेत. काय सांगली हो किंमत याची? किंमत काय सांगली?
पन्नास.
कोणाचं दाती कशी आहेत?
दोन दोन हा, लहान्या मापाची आहे.
दोन दोन दात. कामाला लावले का? लहान्या मोबाईल जोड आलेला आहे मित्रांनो आपल्या खंडोबा बैल बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता, अंगात पण सारखे आहेत, खांदे शिंग पण सारखे आहेत. दोन दोन दातामध्ये आहेत. कामाला काय लावले का?
छकड्या चाललेली.
छकड्या चढलेले आहेत मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा. फोन नंबर.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ पंच्याऐंशी चाळीस पंधरा.
हां, किंमत कमी जास्त होईल ना? सौद्यामध्ये बसल्या मित्रांनो, सौद्यामध्ये बसल्या किंमत कमी जास्त होईल.
पाहिजे कमी जास्त होईल.
कोणा जोड हे पाहिजे असेल तर नंबर दिला, नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू करू शकता. फक्त कामाला छकड्या लावलेल्या आहेत. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता सूर्यवंशी यांचा जोड आहे. दाती कसे आहे?
गादी सहा आहे.
ससा दातामध्ये जोड आहे मित्रांनो. तर काय सांगली किंमत याची?
याची एकवीस सांगायलो.
एक लाख एकवीस हजार किंमत सांगायला. तर कामाला कसे आहेत?
कामाला लावून चार रोजाला पैसे लावून पैसे द्या म्हणा.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट छत्तीस सदतीस त्रेपन्न.
हां, किंमत कमी जास्त होईल ना?
हा शंभर टक्के एक, एक लाखापर्यंत देऊ बघा.
एक लाख एक लाख रुपये देऊ म्हणाले मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी दिली आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जोड पाहू शकता, एकसारखा मित्रांनो जोड आहे. राम राम. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे. तर काय सांगली व्हायची किंमत?
याचे पंच्याण्णव म्हणायलो.
पंच्याण्णव हजार किंमत सांगायला आहेत. कामाला कामाला पक्के आहेत मित्रांनो.
कामाला पक्के. हो, दाती नेमके भरले.
आणि किती दाती आहे? दाती भरलेली आहेत मित्रांनो, नेमकी आलेली आहे दाती. तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर एकशे ब्याऐंशी शंभर.
हां हां, तर कमी जास्त किंमत होईल ना?
होईल होईल.
तर मित्रांनो कमी जास्त किंमत होईल. जोड पाहू शकता.
ही जोडी दिली भाऊ आपण.
दिली का?
हो, हे कराल कराळे कराल दिली.
कोणाला दिली? तर केवढ्या घेतली तुम्ही? केवढ्या घेतली?
पंच्याऐंशीला दिली.
गाव कोणतं आहे तुमचं?
मटकराळा.
तर या ठिकाणी मित्रांनो ही जोडी गेलेली आहे, पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता हे दावण व्यापाऱ्याची दावण आहे मित्रांनो. या की इकडे इकडे या.
बरं येऊ दे. हा बैल पैसे.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता व्यापाऱ्याची दावण आहे. मग काय चालेल दावण कोण आहे तुमची का? जोड आहे का तुमचा? तर मित्रांनो पाहू शकता हे किती दाती आहे जोड आहे?
सहा दात दाती आले एक.
हे पलीकडे जाती आलेले आहे मित्रांनो, हे सहा दातामध्ये आहे. जोड पाहू शकता, अंगात पण सारखा आहे, हाईटला पण सारखा आहे, खांदे शिंग पण सारखे आहेत. तर काय म्हणली किंमत त्याची?
यायची एक दहा.
एक लाख दहा एक लाख दहा हजार किंमत सांगायला तर तर कमी जास्त होईल ना?
हो होईन ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
ऐंशी झिरो सात पासष्ट एकोणचाळीस एकोणतीस.
हा हा तर मित्रांनो कामाची गॅरंटी आहे ना संपूर्ण? पूर्ण कामाची फुल गॅरंटी मिळेल मित्रांनो. किंमत कमी जास्त होईल. कोणाला नंबर पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. येईन. तर मित्रांनो पाहू शकता दाती आलेली आहे ते जोड. तर क्वालिटी पाहू शकता गोरे याचे मित्रांनो बैलाचे एक नंबर आहे. हाईटला पण सारखे आहेत मित्रांनो, खांदे शिंग खांदे शिंग पण सारखे आहेत. कामाची गॅरंटी
कामाला कोण्या बी साहेब.
कोण्या कामाची गॅरंटी दिली मित्रांनो? किंमत काय म्हणली?
याची एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगायला, कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणीस पुन्हा अठ्ठ्याण्णव झिरो चार.
हां हां तर मित्रांनो या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत कमी जास्त होईल. शोधा बसल्या जोड एक नंबर आहे, टॉप क्वालिटीमध्ये जोड येते मित्रांनो. लहान मापाचा जोड आहे मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये येते. का काय सांगली याची किंमत?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार किंमत सांगेल. दाती कशी आहे? दोन दातामध्ये आहे मित्रांनो. तर गाव कोणतं आहे तुमचं?
दमायची वाडी.
अं, किंमत काय म्हणली?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार किंमत कमी जास्त होईल ना? कामाला
हो, कामाचा
लावलेलं आहे, कामाला लावलेलं आहे का?
हो.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
चालेल. त्र्याण्णव सत्तर सहासष्ट सत्तावीस सव्वीस.
हां तर मित्रांनो कोणाला गोरं पाहिजे असेल तर भेटून जाईल, तुम्हाला नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत सौद्यामध्ये थोडी कमी जास्त होईल. याची काय सांगली?
घेतलं आपण तीस हजार रुपये घेतले भाई.
घेतलं का? केवढं घेतलं? अवदातामध्ये आहे ना?
हा, अवधात.
अवदातामध्ये आहे ना? अवदातामध्ये मित्रांनो तीस हजार गोरं घेतलेला आहे.
हम्म.
तर पाहू शकता गोरं लाल खंदारमध्ये येते ना?
नाव नंबर घे आपला. हा, लाल कंधारी.
लाल लाल खंदारमध्ये येते.
हो, पांढरेवाडी.
तर गाव कोणतं आहे तुमचं? पांढरवाडी का?
हम्म.
तर या ठिकाणी मित्रांनो हे गोरं गेलेलं आहे पांढरवाडी या गावी.
हम्म. देतो भाई, नंबर दे त्याला.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता व्यापाऱ्याची दावण आहे मित्रांनो. या दावणीला मित्रांनो टॉप क्वालिटीचे बैल भेटतात तुम्हाला. बैल पाहू शकता मित्रांनो.
ते लहान होता हे घ्या की. हो शोध. हे पहा ना त्याला काय लहान आहे काय मोठं.
तर मित्रांनो कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. अशी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. या दावणीला मित्रांनो टॉप क्वालिटीचे बैल असतात. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता व्यापाऱ्याची दावण आहे मित्रांनो. या दावणीला टॉप क्वालिटीचे बैल भेटतात तुम्हाला. मागाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ही पण मित्रांनो व्यापारी दावण आहे.
एक व्हिडिओ कर बरं.
हो एक मिनिट.
चॅनलवर आणायचं.
तर मित्रांनो कोणाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले बैल बाजार तुम्हाला Akash Suryawanshi युट्यूब चॅनल पाहायला भेटणार आहे. आणि कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या.